हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर व्हिडिओ काढण्याचं एकच कारण की मी ना आज देवपूजा करताना व्हिडिओ काढावं म्हटलं. हे जे झाडं बघताय ना तुम्ही, ह्या झाडाची किंमत 1.5 ते 2,000 रुपये सांगितली होती आम्हाला तुळशीबागेत गेलो तेव्हा. पण मग मी ते थोडंसं पाहिलं आणि घरी आल्यावर मी ते झाड घरचे जे म्हणजे नाही का टाकाऊपासून टिकाऊ असतात, हे फक्त ग्रास विकत आणली हे आणि ही, बाकी मी हे सगळं घरीच बनवलं हे असं. आणि याच्यात लाईट पण सोडलेली आहे, हे बघा अशी. ते बोर्ड खराब झालं, बोर्ड आणायचं मला म्हणून राहिलं, नाही तर लाईट असते त्याच्यात. हे असं घरी बनवलं होतं मी ते. आता स्वामींना ठेवून ठेवून ते थोडंसं खोडाचा रंग गेलाय. हे असं मस्तपैकी खोड वगैरे सगळं घरी तयार केलेलं आहे. हे कशापासून तयार केलं दाखवू का तुम्हाला? हे पुष्टा. आणि हे काय असेल ते ओळखा बरं. असंच मी गणपतीला पण नारळ बनवला होता ह्या वर्षीच्या गौराईमध्ये, जेणे तो अक्षरशः खरा खरा नारळ, मी इन्स्टाला फोटो टाकते त्याचे आणि यूट्यूबवर एखादा फोटो दाखवते मी त्याचा. अशा प्रकारे झाड बनवलं होतं मी. थोडंसं थोडंसं डोकं लावलं तर आपल्याला घरी करता येतं सगळं, फक्त माणूस कसं वेळ नको वाया जायला आणि कोणी बनवावं. हे पानं छोटी छोटी वापरली होती त्यांनी, मी ही मोठी घेतली जेणेकरून ते अजून सुंदर दिसेल. आता मिळतं ते स्वामींचं झाड आहे, पण त्याला पानं छोटी असतात, पण मी मुद्दाम थोडीशी मोठी घेतली ते जेणेकरून ते गच्च असं दिसेल. आणि हे काय माहिती आहे का, हे सुतुळे असते. आता हे तरी ओळखू येत नाही, पारंब्यासारखं दिसतं, पण जे आपण रेडीमेड घेतो त्याला ऑलरेडी सुतुळ्याच असतात, त्या दिसून पण येतात. तर हे असं पारंब्यासारखं सोडले, सुतुळ्या आहेत ह्या. हे स्वामी महाराज, आंघोळ घालायची स्वामी महाराजांना आता. आणि हे आमचं कुळदैवत, म्हणजे सगळ्या महाराष्ट्राचंच आहे शिवाजी महाराज. हे झाड वॉशेबल आहे, आपल्याला पाहिजे तेव्हा हे काढून आपण धुवू शकतो. मी घेतल्यापासून म्हणजे मी बनवल्यापासून 2 वेळा धुतलेलं आहे. तर हे कशापासून तयार झाले, ह्याच्यात तारा आहेत. हे जे पूर्ण हे जे त्याचा भक्कम आहे ना आधार बनवलेला, ते तार आहे. आमच्या घराचं काम चालू होतं तेव्हा तिथं त्या तारा पडलेल्या होत्या, मी त्या गोळा केल्या होत्या, होतील कशाला पण म्हणून. मग त्या तारा याच्या उपयोगी पडल्या. असं तारांचं स्टँड बनवलेलं आहे. आणि हे जे दिसतंय हे पण थर्माकॉल आहे.
वरचा बेस पण भरून घेतलेला आहे हा सगळा व्हाईट सिमेंटने आणि असं हे झाड तयार केले. हे मी केलं तर ॲक्च्युली गौरायांसाठी नाही का, म्हणजे मठ तयार केला होता स्वामींचा मी आज 2 वर्षापूर्वी आणि तेव्हा हे केलं आणि तेव्हाच ते स्वामी महाराज वगैरे सगळं आणलं होतं घरी. मग तेव्हापासून ते देवघरातच आहेत आणि त्यांची रोज सेवा चालू आहे. झाली अशा प्रकारे देवपूजा. आता स्वामींचे कपडे धुवायला घेतलेत. खूप प्रसन्न वाटतं असं देवपूजा झाली की छान. तशी रोज दादांना पण अगरबत्ती असते आमच्या. दिवा पण असतो, पण वरती काळं व्हायला लागलं POPला, म्हणून नाही दिवा लावत, आता बंद केला. अगरबत्ती मात्र सकाळ संध्याची पण पूजा झालेली. उमरा पुसून उमऱ्यात रांगोळी काढून झालेली. छानपैकी असं छोटंसं का होईना पण बरं वाटतं. दीदीला सांगितले पीठ मळायला, है ना दीदी? मग करते काम, पण येडा येतो दीदीला आमच्या.
कधी कधी.
कधी कधी. जरा मीडियम मळ, लय घट्ट करू नको, मऊ कर पीठ चांगलं.
मऊच करते ते.
हा.
मनासारखं झालंच नाही माझ्या.
हो का? हा, चांगलं मऊ करा. खाली फडकं घ्यायचं बाळा पीठ मळताना. तर आज काही नाही, अशी सोयाबीनची भाजी छानपैकी. या चला, आमच्या दादाला भूक लागली तर अशी केली सोयाबीनची भाजी. दीदी इकडे आण गं. अगं, अशी केली सोयाबीनची भाजी लपचपीत. त्याला लागली भूक.
ग्रेव्ही टाकते.
टाकली. दादा गेला जेवायला. करते चपाती. या सगळेजण जेवायला. दीदी, ह्याच्यावर झाकण घे. प्रकारे झालेला आहे स्वयंपाक. चपात्या झाल्या, भाजी आज काही जास्त बनवली नाही, भाजी चपाती केली, सोयाबीनची भाजी केली आणि चपात्या केल्या. झाले. दीदी जेवती. बोलो जेवायला सगळ्यांना.
या जेवायला.
<laughs> जेवते दीदी. पाटील अजून आले नाही. चपात्या करायच्या ठेवल्यात गरम गरम त्यांच्यासाठी दोन चार. बाकीचे पोरांचं झालं. आते काही नाही येत, आते गेलं ट्रॅकधामला. ऐ ग, जरा गार गार आहे. बसले. जेवलास का रे?
हो.
ओके, बसा. का रे, कुठं फिरतोय?
बसा. टी शर्ट घालावा, थंडी वाजते. हा.
बॅडमिंटन खेळायचं.
हा, खेळताना बॅडमिंटन खेळताना अजून काय नो खेळताना बाय नो खेळताना तुमचं काय आता खाल्लेलं जिरायला नको का? शतपावली करायचं, खेळायला पाहिजे.
मग खेळून झाल्यावर.
उद्या काय आहे शाळेत?
उद्या सांता क्लास.
बरं, टी शर्ट घालावा दादा, असं नाही बसावं. चला तर मग बाय सगळ्यांना. बाय कर दादा. शुभरात्री सगळ्यांना.